नमस्कार मित्रांनो, आज आपण वळती येथे आलेलो आहे. वळती आंबेगाव तालुका, जिल्हा पुणे येथे. आणि वळती येथील प्रसिद्ध गाडा मालक ओमकार शेठ लोखंडे आज त्यांच्या दावणीला आलो आहे. त्यांच्या दावणीला बघू शकता 9-10 वासरं आहे. तर ही सगळी आदत वासरं आहे नाही का. तर त्यांचं वासरांचं कसं नियोजन असतं या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण ही सगळी वासरं त्यांनी खाल्लाकल्या साईटवरनं म्हणजे सलगर वगैरे जत त्या साईटवरनं घेतलेली. तर ही वासरं त्यांनी तयार करतात आणि विक्रीला पण असतात गाडा मालकांना वगैरे. आणि सगळी खिल्लार जातीवंत वासरं आहे त्यांची. त्यांच्या दावणीचा जर पाहिलं तर हुकमी एका तर bakasur आहे नाही का. तर bakasur हा त्यांनी घेतल्यानंतर ना 40 फुटावरती त्यांनी कांड्यावरती झोपलेला एक नंबरच्या बाळी पूर्ण. तर तो तिथं एक नंबरमध्ये त्यांनी बाडी बिरडवलेली आहे. त्याचा थोडा आपण इतिहास बघणार आहे बकासूरचं कुठनं काय खरेदी झाली ती. आणि ह्या सगळ्या आदत वासरांची मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला तुमचा.
मी ओंकार बाबा शेठ लोखंडे, गाव वळती, तालुका आंबेगाव.
बैलाचं नाव काय आपल्या?
bakasur.
काय त्याचा थोडा इतिहास द्या आम्हाला, थोडा माहिती द्या बकासूरची आपल्या.
बकासूरबद्दल जर सांगायचं झालं तर आम्ही त्याला आत्ता एक 2 महिन्यापूर्वी खरेदी केलेला आहे.
हम्म.
म्हणजे व्यापारी एक आमचे मित्र इथं धामणीचे, बोराडे म्हणून, सौरभ बोराडे, भाऊ बोराडे, त्यांच्याकडून आम्ही घेतला होता.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी शेतकऱ्याकडून विकत घेतला होता, आम्ही त्यांच्याकडून बाजार किमतीने विकत घेतला.
हम्म.
आणल्यावरती पहिल्याच घाटात वळतीत त्याला डायरेक्ट एक नंबरच्या बारीवर धरला, डायरेक्ट एक नंबरमध्ये बारी झाली.
हम्म. हम्म.
म्हणजे डायरेक्ट एक नंबरमध्ये चांगलं, म्हणजे त्याच्या याच्यापेक्षा जास्त पळाला तो चांगल्या याच्यावर. तेव्हापासून तो प्रत्येक घाटात एक नंबर बारीवरच पळतोय.
त्याचं नाव bakasur का ठेवलं तुम्ही जरा?
आता जो दशम हिंद केसरी bakasur पळतोय सेम त्याच्यासारखा दिसतो आणि त्याच्यासारखंच थोडं जातीला असल्यामुळे आम्ही त्याचं नाव बकासूरच ठेवलं. पहिलं काय होतं आम्हाला माहीत नाही.
त्याच्या किती आता तुम्ही घाट बाऱ्या केल्या?
आता तो प्रत्येक घाटावरती गेल्यावरती त्याचे 2-3 राऊंड होतातच. आतापर्यंत आम्ही जवळजवळ 2 महिन्यात त्याचे 10 एक घाट केले असतील.
2 महिन्यात 10 एक घाट केले. तिथं मग कसं काय फळ वगैरे कसं वाटलं काय?
पळ एक नंबर दोन्ही खांदी पळतो, हाय तेच स्पीड, उजवीला पण डावीला पण, कोणत्या खांदी टाका जिथे अडचण तिथे टाकला की भरपूरच.
हम्म.
आजपर्यंत कधी मागे नाही राहिला शहरच्या बैलाला, कधीच नाही.
कांड्यावरतीच पळावं लागेल त्याला फक्त.
हा पहिला जुकाटात पळत होता त्या मालाकडे, आपण आणल्यापासून कांड्यावरतीच जुकाट पण त्याच्यावरती फायनल आहे, एक नंबरमध्ये बाहेर आहे, पण आपण आणल्यापासून कांड्यावरतीच पळवतोय.
हम्म. दाताला कसं आहे आता?
आता शिक जुळला आहे, 8 दात झालाय. म्हणजे
आता नियोजन वगैरे कोण करतं, कसं असतं काय तुमचं?
नियोजन आता हे आम्ही सगळे पोरच करतो, पण तसं सगळं मीच पाहतो.
तुम्ही बघ.
गप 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 गप.
आता दावणीला भरपूर आदत वासर आहे तुमच्या.
वासरं असतातच 7-8 आहेत आता पण.
हा का? कुठनं खरेदी वगैरे असते काय?
हे खरेदी सगळी सांगोल्याच्या तिकडून, म्हणजे आजूबाजूला गावं आहेत, आटपाडी, मौद असे तिकडे घरगुती आपले संबंध आहे, तिकडून आपण घरगुती वासरं आणतो गाय खालून.
हां.
वासरं कसं करता नियोजन वासरांचं तयार करून?
हा, तयार करून चांगले आपले शिकवले का एक अर्ध विकतो पण आणि घरी पण पळवाय ठेवतो.
बारी आपली कुणाच्या नावाने असते खरं?
बारी आपला माझ्या मुलाच्या नावाने असते.
हां.
याचा जन्म झाल्यापासून याच्याच नावाने असते.
काय ना नाव काय?
त्याचं नाव अथर्व आहे. बारी अथर्व दादा ओंकार शेठ लोखंडे नावाने असते.
नावरस वगैरे बघितले होते का?
नावरस वगैरे बघितली होती, भरपूर स्ट्रॉंग आहे नावरसचं काय नाही.
आता बकासुर सोडून दावणीला भरपूर वासर आहे, तर वासरांचं नियोजन कसं असतं? वासरांची थोडी माहिती द्या आम्हाला.
वासरांचं आता याचं नाव मुरले आहे.
हां.
म्हणजे हा एक 3 महिन्यापूर्वी आम्ही तिकडेच आटपाडीला घेतला होता.
हां.
गायखाली दूध पित होता, 2 महिन्याचा बच्चा होता.
हां.
तर तेव्हा आम्ही याला 30,000 रुपयाला खरेदी केलं होतं.
30,000ला.
हां, कांड्यावरती पळतो आता, टॉपच्या बारीवर पळतो.
आता कुठं रिहर्सल वगैरे? कांड
हा पण विकलेला आहे.
विकलेलं आहे का?
हां, बेबिशन दादा भोसले आणि प्रवीण दादा बोक्षे यांना याची विक्री केलेली आहे आपण.
अच्छा अच्छा.
हां, तर हा एक नंबरच्या बारीवर आहे, कांड्यावरती डावीला पळतो.
किती आता किती घाट त्यांनी केले तरी?
याचे आता 4 ते 5 गाठ झालेत.
4 ते 5 कांड्यावरती
हां, आता पण वळतीला याचं आहे म्हणजे नियोजन आहे.
नियोजन आहे त्याचे पुढे.
याला आता आम्ही 1.5 महिन्यापूर्वी तिकडूनच आणलेलं आहे आटपाडीवरून. 1-2 2.5 महिन्याचा होता बच्चा होता गाय खालून तेव्हा आणला.
हां.
याचं जर सांगितलं याचं नाव आम्ही इंजान ठेवलेलं आहे, कारण खूपच गरम आणि येडं वासरू आहे आणि त्याला कशाच भान नाही आहे.
इंजान ठेवलं का?
ते इथून सोडलं एकदा की त्याला कोणाचं काही हे नाही, किती माणसं येऊ किती काय, म्हणजे थोडक्यात फुल गरम आहे. आणि त्याचे पण आता आम्ही 3 घाट केलेत. चांगला टॉपला पळतोय आता कांड्यावरती, त्याच्यासोबतच पळतोय मुरल्यासोबत.
आता टोप्या.
आता याचं नाव आम्ही बाजी ठेवलेलं आहे. हा आम्ही तिकडूनच आणलेला आहे आटपाडीवरून, आता कालच आणलाय.
आटपाडीवरून आलं
हां, तर हा पण फुल गरम आहे आणि काल आणल्या आणल्या मोकार याला अजून झोपायचं, आता वळतीमध्ये झोपू चांगल्या बारीमुळे.
का? दुपारी काही खरेदी वगैरे किती झाली का तिकडे?
याची खरेदी 45,000 रुपयाला झालेली.
45,000.
हां,
लई तर आहे का?
लय येड आहे, सेम इंजानवानीच. त्याचं नाव आम्ही बाजी ठेवलेलं आहे.
याचं काय आहे वासराचं नाव?
याचं नाव पैलवान. हा पण तिकडूनच आणलेला आहे. याला पण 2 महिने झाले. याला आता झोपला होता, म्हणजे 1-2 भर घाट झाले.
आणि
चांगला पळतोय आपण कांड्यावरती.
हा ना, का कांड्यावरती रिहर्सल वगैरे कशी देता तुम्ही? गुढीवर देता का?
नाही, आपले वासरा वासरामध्येच.
आणि जवळच घाट असल्यामुळे वळतीचं तिथं, त्याच्यामुळे इथं रिहर्सल.
हा, घाट आपल्या घराजवळच आहे, तेव्हा काही विषय नाही. सगळे पोरं असतात मग काय.
आदत वासर घेण्याचं नियोजन चांगलं आहे तुमचं मग.
हा, आपल्या आदतचीच आवड आहे बारीकपणापासून, मोठे बैल घेण्यापेक्षा.
आता बरीच वासर दिली असेल तुम्ही गाडा मालकांना 3-4 दिवस.
हा, 3-4 वासरं विकले आपण चांगले.
पोरं पोरंच असतं का नियोजनाला?
हा आहे, आम्ही एवढे संघटना लहान आहे पण जीवाला जीव देणार आहे.
हां, याचं काय नाव आहे?
याचं नाव कन्हैया आहे.
कन्हैया.
म्हणजे हा अगदी 1.5 महिन्याचा होता तेव्हा आपण आणलेला आहे तिकडूनच, महूदवरून.
कुठून घेतला काय तो? काय सलगरमध्ये आहे का?
हा थोडा क्रॉस बेरड आणि 1.5च महिन्याचा होता. आपल्याला आवड आहे काळ्या मोऱ्याची म्हणून आणला. याची खरेदी ते 1.5 महिन्याचा असताना 28,000 रुपयाला झाली. म्हणजे भाडे थोडंसं 30,000 रुपयाला पडले.
28,000.
1.5च महिन्याचा होता, बारीक होता. आता दूध पाजतोय त्याला आपण.
हां, आणि
एक आवड आहे म्हणून या कलरची.
याला पण इथं घेतलं ना, आल्यानंतर ना भरपूर जणांनी मागितलं असेल तुमच्याकडे.
मागतात आता, मागायला सगळ्या वासरांना मागतात, पण आता आपले सगळेच नाही द्यायचे. आपले जेव्हा लागेल तेव्हा आपण देऊ, पण तेव्हापर्यंत घरी आवड आहे आपल्याला, पण नाद आहे परंपरागत आपला.
नाव काय ठेवलं त्याचं म्हणले?
हा कन्हैया आहे.
नाव काय ठेवलं? कन्हैया. त्यांचे याचं काय नाव आहे?
हा कृष्ण आहे. हा ते मुरल्यासोबत आणला होता, दोन हे सोबतच आणले होते. हा पण चांगला पडतो.
मग आता हा
1 2 3 घाट झालेत आता. एवढ्यात काय आता भरपूर वासरं असल्यामुळे नंबर येत नाही. जसं येईल तसं पळवायचे.
त्याला
हा पण चांगला पळतोय.
वासरांची पारख वगैरे कशी होती तुमच्या?
वासरांची पारख सांगायचं झालं तर आपण लहानपणापासूनच मी याच्यामध्येच आहे. म्हणजे माझे वडील पण गाडा पळत होते, बाबा पण, मग मी पण याच्यातच आहे. तर आता चांगलंच कळतंय त्याच्या मानाने. म्हणजे मला जसं पटेल, मला जे वाटेल मग हे आहे पळण्याचं होतं तर मी स्वतःच घेतो. काही कोणाचे पारखे वरखे नाही, आपण स्वतःच आणतो.
आणि
लहानपणापासून त्याच्यामध्ये असल्यामुळे त्याचं ज्ञान आहे बऱ्यापैकी.
जाताना कोण कोण जाता तुम्ही? फोर व्हीलर
नाही, एकटाच जातो आणि जोडदार असतात 1-2 जण.
असं आहे का? रिहर्सलला वगैरे कसं काय नियोजन?
हाय, आपले एवढे पोरं असतात एवढेच. आम्ही कोणच्याकडे मागत नाही. माझ्या रेसलला आहे ना, आता आपले हे घरचे आहे ना, घरचेच. असं म्हणजे कोणाकडे मागायचं नाही की तुझा दे मी तुला देऊ, असं नाही. घरचे असतात आता 7-8 कायम असतात. याच्यातलं समजा नवीन आणलं, आपल्याला वाटलं याच्याबरोबर झोपायचा, याच्याबरोबर झोपायचा, ते काय असं कोणाकडे मागायचं नाही. असंच
तर मित्रांनो, आता आपण ओंकार शेठ यांच्या दावणीवर आलोय आणि त्यांच्या दावणीला बघितली तर भरपूर अशी आदत वासरे नाही का, आणि वासरं पण त्यांनी खालच्या साईडवरनं घेतलेली आहे. तर वासरं तयार करतात आणि चांगली वासरं त्यांच्याकडून विक्रीला पण जातात. त्यांच्या दावणीचा हुकमी एका bakasur आहे. तर bakasur म्हणजे सेम त्याची बकासूरगत, म्हणजे त्याचं शरीर वृष्टी सेम बकासूरगत आहे.
शरीर.
शिंग वगैरे बघितले बकासूरगत आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचं नाव bakasur ठेवलेलं आहे. कांड्यावरती तो 40 फुटावरनं वगैरे पळतोय. बऱ्याच घाटात त्यांनी बाऱ्या पण हे केलेलं आहे. तर त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.